सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
एखाद्या खाद्यपदार्थाची चव आपल्याला आवडली की बरेच दिवस जिभेला तिचा विसर पडत नाही. बुलढाणेकर खवय्यांना अशाच एका खास मेनूने भुरळ घातली. खानदेशी कळण्याची पुरी अशी ही स्पेशल रेसिपी आहे. विद्याताई मिलिंद शंके यांनी दिशा बचत गट फेडरेशनच्या प्रदर्शनीत कळण्याच्या पुरीचा स्टॉल लावला होता. खवय्यांची चांगलीच पसंती मिळाल्याने भक्कम मिळकत झाल्याचे स्टॉलधारकांनी सांगितले. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्षा जयश्रीताई शेळके यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यंदाही बुलढाण्यात 3 दिवसीय प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. महिला बचत गटांनी तयार केलेले विविध खाद्यपदार्थ व इतर उत्पादनाचे 250 स्टॉल लावण्यात आले होते. मलकापूर रोडवरील रेसिडेन्सी हॉटेलसमोरील मैदानावर 4 ते 6 ऑक्टोबर दरम्यान ही प्रदर्शनी झाली. महिला व पुरुष वर्गाने हजेरी लावून उपस्थिती दर्शवली होती. यामध्ये खाण्याच्या मेनूमध्ये कळण्याची भाकरी, ठेचा, भरीत, माठावरील मांडे, शेवभाजी असे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ होते. यामध्ये एक नवा मेनू होता, तो म्हणजे कळण्याची पुरी. हा मेनू या प्रदर्शनीत आगळा वेगळा ठरला. या स्टॉलवर जास्त गर्दी दिसून आली. याबद्दल विद्याताई शंके यांनी विचारण्यात आले की या मेनूबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली, तर त्या म्हणाले की हा मेनू खानदेश जिल्ह्यात खूप प्रमाणात चालतो. मला वाटले की मी सुद्धा हा मेनू या प्रदर्शनात उपलब्ध करावा, तर खरोखरच या मेनूला जास्त संख्येने पसंती मिळाली. तसेच त्यांनी सांगितले की दिशा महिला बचत गट फंड फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्ष जयश्रीताई शेळके यांनी सहकार्य केल्यामुळेच आम्ही येथे हा मेनू उपलब्ध करू शकलो. तसेच अपेक्षेपेक्षा जास्तीची मिळकत आम्हाला मिळाली. बचत गटाच्या उत्पादनांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त करीत जयश्रीताई शेळके यांच्या कल्पक नेतृत्वाचे कौतुक केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.